गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे काॅग्रेसचे जेष्ठ नेते आदरणीय पी.डी. धुंदरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुशील शंकरराव पाटील, कार्याध्यक्ष, राधानगरी तालुका शिक्षण प्रसारक मंडळ राधानगरी, समन्वयक, राधानगरी तालुका काँग्रेस आय. काॅग्रेसचे जेष्ठ नेते, गोकुळचे माजी संचालक व भोगावतीचे माजी उपाध्यक्ष पी.डी. धुंदरे यांचा अमृत महोत्सवी सोहळा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 4 वाजता परिते, तालुका करवीर येथील सुवर्णदीप हॉलमध्ये होणार असल्याची माहिती गौरव समितीचे अध्यक्ष, भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, राधानगरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हिंदुराव चौगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की, 50 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये गोकुळचे माजी संचालक पी.डी. धुंदरे काँग्रेस पक्षाशी प्रामाणिकपणे राहून पक्ष एकजुटीसाठी प्रयत्न केले. स्वर्गीय आमदार PN Patil यांच्याशी एकनिष्ठ राहून पक्षवाढीचे काम केले. राशिवडे गावचे सरपंच ते गोकुळचे संचालक अशी त्यांची राजकीय कारकिर्दी राहिली. विविध संस्था स्थापन केल्या. त्यांच्या 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून 75वे वर्ष पूर्ण केलेल्या वयोवृद्धांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. अमृत महोत्सवी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अमृत महोत्सवी सोहळ्यास माजी आमदार KP Patil, Bajrang Desai, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगरे, माजी अध्यक्ष अरुण नरके, रणजितसिंह पाटील, विश्वास पाटील, कोल्हापूर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुप्रिया साळोखे, काँग्रेसचे समन्वयक सुशील पाटील कौलवकर, भोगावतीचे माजी चेअरमन धैर्यशील पाटील कौलवकर यांच्यासह राधानगरी, भुदरगड तालुक्यासह जिल्ह्यातील राजकीय मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला सदाशिवराव चरापले, AD Chougale, Vishwanath Patil, AD Patil, Dheeraj Dongre, राशिवडेचे माजी सरपंच BN Gongane, Prakashrao Chougale आदी मान्यवर उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, राशिवडे.
आमचे नेते आदरणीय PD Dhundare साहेब यांचा अमृत महोत्सव सोहळा 1 मार्च 2025 रोजी परिते येथील कार्यालयामध्ये सायंकाळी 4 वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, काॅग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि अध्यक्ष म्हणून आपल्या लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, आदरणीय बंटी पाटील साहेब, आसगावकर साहेब, राहुल पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होत आम्ही करत आहोत. तरी सर्व भागातील आदरणीय PD Dhundare साहेबांच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांना राजकीय वाटचालीमध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वजणांनी या कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहावं अशी मी या उत्सव कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.